नमस्कार मित्रांनो, लाईफमध्ये balance ठेवला पाहिजे तुम्ही. ओके, लाईफमध्ये तुम्ही balance नाही ठेवला तर तुमची फारच त्रेधा तिरपीट होऊन तुम्ही अयशस्वी होणार. That is for sure. Okay, take my word for it. Okay, सर्व balance असलं पाहिजे. प्रकृती, द्रव्य, ओके, रोटेशन, <clears throat> नंतर तुम्ही नातीगोती, ओके, नंतर तुमचे माणसे, मित्रवर्ग, फॅमिली, कंट्री, ओके, समाज. समाजावर आपण खूपच काहीच काम करत नाही. आपलं समाजशास्त्र फक्त शाळेत असतं, त्यानंतर शून्य समाजशास्त्र असतं. खूप इम्पॉर्टंट आहे. देवावरचा विश्वास <clears throat> किती ठेवायचा विश्वास किंवा नाही ठेवायचा. ओके, पर्पज ऑफ लाईफ काय, अध्यात्म म्हणजे काय, अध्यात्मात तुम्ही गोडी बाळगलीच पाहिजे लहानपणापासून किंवा ॲटलिस्ट फ्रॉम तरुण वयापासून. तर तरुण वयात तुम्हाला वाटतं की नाही अध्यात्म म्हणजे काय, this is not my cup of tea. नाही, अध्यात्म तुम्हाला जीवनामध्ये balance कसं ठेवायचं ते शिकवत असते. ओके, हे चिंतन करायला पाहिजे, मनन करायला पाहिजे, काय आपण चुका केल्या किंवा काय नाही केल्या किंवा ह्याच्यापेक्षा जास्त आपण चांगलं करू शकलो असतो, पुढच्या वेळेला करूया. तर चिंतन आणि मननामुळे हे साध्य होतं. ओके, सतत तुम्ही रिफ्लेक्ट करत राहा स्वतःवर की मी काय आज चांगलं केलं किंवा काय आज वाईट केलं किंवा हे मला अजून चांगलं कसं करता आलं असतं. Okay, always future is always bright म्हणतात, किंवा आपण कसं हळूहळू सुधारणा आपल्या काय म्हणायचं गोष्टीमध्ये करायला लागते ते पण तुम्हाला हळूहळू शिकायला मिळतं. ओके, सतत रिफ्लेक्ट करत राहा आणि चुका मान्य करणे, त्याच्यामध्ये काही तुम्ही डिफीट नाही आहे. चुका मान्य केलं की तुम्ही पुढची चूक नक्कीच 100% सुधारू शकता. त्यामुळे चुका मान्य करण्याला खूप महत्त्वाचं आहे. ओके, राईट आर्ग्युमेंट करायला शिकायला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला कम्युनिकेशन स्किल्स यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही किती बरोबर असलात तर तुमच्याकडे कम्युनिकेशन स्किल्स नसली तर तुमच्यावर समोरचा मात करणार असेल, तुम्ही ठरवून ठेवा. ओके, त्यामुळे कम्युनिकेशन स्किल्स खूप इम्पॉर्टंट आहेत. नुसता तुझा पॉईंट राईट आहे किंवा कॉलिंग स्पेड अ स्पेड याला काही अर्थ नसतो. आणि कॉलिंग स्पेड अ स्पेड ते तुम्हाला पटवून द्यायला पाहिजे. Argument, right argument at the right level आणि राईट टाईम सगळंच महत्त्वाचं आहे. ओके, कुठपर्यंत तुम्ही एस्कलेशन करताय किंवा कुठल्या वेळेला ती गोष्ट बोलताय, कम्युनिकेट करताय, ते पण खूप इम्पॉर्टंट असतं. ओके, डोमेनची हुशारी तर पाहिजेच पाहिजे. ओके, पण आजूबाजूला ज्याच्यामध्ये सॉफ्ट स्किल्स म्हणतात, सॉफ्ट स्किलची पण हुशारी खूप महत्त्वाची असते. ओके, खूप बऱ्याच कंपन्यांमध्ये सॉफ्ट स्किलला प्रचंड, म्हणजे सगळ्याच कंपन्यांमध्ये सॉफ्ट स्किलला खूपच प्रचंड महत्त्व असतं. त्याच्यामध्ये एक आयटम आहे कम्युनिकेशन स्किल, अजून एक याचं टीमवर्क असतं, त्यानंतर अजून भरपूर गोष्टी असतात, त्या तुम्हाला परत सांगण्याची जरूर नाही. पण हे सगळ्याचं कॉम्बिनेशन मिळून तुम्ही यशस्वी होऊ शकता जीवनामध्ये. That is what I am trying to tell. त्यामुळे यशस्वी माघार आणि यशस्वी अटॅक हे दोन्ही महत्त्वाचे असतात. यशस्वी अटॅक करायला टायमिंग आपल्याला नीट ठेवायला लागतं आणि यशस्वी माघार घ्यायलासुद्धा राईट टाईमला माघार घेतली तरी सक्सेसफुल होते. नाही तर मग तुम्ही काय म्हणायचं, पांढरं निशाण योग्य वेळा दाखवायला पाहिजे ना, सगळं संपल्यानंतर पांढरं निशाण दाखवून काहीच उपयोग नाही. ओके, त्यामुळे तुलना करू नका. ओके, तुलना केल्या तर तुम्ही नेहमीच तोट्यात राहाल. तुलना कधी करू नका. आज दुसरा माणूस पुढे, उद्या तुम्ही पुढे जाणार आहे, हे तुम्हाला माहीत नाही आहे, पण लक्षात ठेवा, तुलना करू नका, त्याच्यामुळे काहीच साध्य होत नाही. Thank you.